आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
ऑर्डर ऑफ डे रात्री साडे अकरा बाराला येतो, तर त्या उशिरापर्यंत घेतल्या जात आहेत.
ऑर्डर ऑफ the day कितीला गेलाय काल?
मुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांचा मविस नियम सत्तावन्न अन्वये प्रस्ताव.
अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे कामकाज सल्लागार समितीची चर्चा इथं होऊ शकत नाही, परंतु माझी आपल्याला विनंती आहे, सगळ्या मंत्र्यांचं पण तसंच म्हणणं आहे. काय होतं अध्यक्ष महोदय, ऑर्डर ऑफ डे रात्री साडे अकरा बाराला येतो आणि नंतर अक्षरशः ते ब्रीफिंग वगैरे घेणं इतकं आपलं काय ठरलं होतं की पाचच्या पुढं त्याच्यामध्ये त्या लक्षवेधी घ्यायच्या नाहीत, तर त्या उशिरापर्यंत घेतल्या जात आहेत.
ऑर्डर ऑफ the day कितीला गेलाय काल?
माझी विनंती आहे की
नाही, आपण यापुढे खबरदारी घेऊ की ऑर्डर ऑफ the day आपण किमान आठ वाजेच्या आत सगळ्यांकडे पाठवू.
प्लीज, हा म्हणजे मग ते
कारण काल काय झालं, काल आपण आज पहिली स्पेशल सिटिंगमध्ये अधिक लक्षवेधी घ्यायचं ठरवलेलं, त्यामुळे थोडा वेळ गेला. पण ह्यापुढे आपण उद्यापासून, आजपासून तुम्हाला आठच्या आत ऑर्डर ऑफ the day मिळेल.
तेवढी आमची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे साठ दोन मधील तीन दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम एक दोनशे साठ दोन मधील तीन दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे साठ दोन मधील तीन दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.